अक्कलकोट तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तालुका अध्यक्षपदी बंदेनवाज कोरबू यांची फेरनिवड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या अक्कलकोट तालुका अध्यक्षपदी बंदेनवाज कोरबू यांची नुकतीच फेरनिवड करण्यात आली आहे. पुढील काही दिवसात नूतन पदाधिकाऱ्यांची यादी जाहीर करण्यात येणार असून त्या संदर्भात तारीख, वेळ व ठिकाण लवकरच जाहीर करण्यात येईल, अशी माहिती बंदेनवाज कोरबू यांनी दिली. अक्कलकोट शहरासह तालुक्यातील सर्व वाडी, वस्ती, तांडा, खेडोपाड्यामध्ये पक्षाची ध्येयधोरणे आणि शरदचंद्र पवार साहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचून संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे कोरबू यांनी सांगितले. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लक्षात घेऊन सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने पक्षाच्या वृद्धीसाठी काम करावे, असे त्यांनी स्पष्ट केले. ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात सक्रियपणे काम करायचे आहे त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, असे आवाहन बंदेनवाज कोरबू यांनी केले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेल अक्कलकोट तालुका अध्यक्ष स्वामीनाथ पोद्दार, तालुका उपाध्यक्ष बसवराज देशमुख, सिद्धाराम पोद्दार, बसू मसुलगी, हाजी मलंग कोरबू आदी मान्यवर उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
नमस्कार, मी बंदेनवाज कोरबू, अक्कलकोट तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब पार्टीचा तालुका अध्यक्ष. फेरनिवड झाल्याबद्दल मी अक्कलकोट तालुक्यात कार्यकर्त्यांना नमस्कार. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत आलेलं आहे. त्याच्याबद्दल राष्ट्रवादी पक्षाचे वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी आमच्या पक्षामध्ये काम केलेलं कामाचं दखल घेऊन त्यांनी फेरनिवड केल्याबद्दल मी पक्षश्रेष्ठी सगळे आजी माजी पदाधिकारी व प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांचा मी आभार मानतो व महाराष्ट्र राज्याचे माजी उप उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा सुद्धा आभार मानतो व महाराष्ट्र राज्यातील सर्व राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकाऱ्यांचा सुद्धा आभार मानतो व माढा मतदारसंघाचे खासदार साहेब आदरणीय धैर्यशील भैया पाटील यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो व सोलापूर जिल्हा नूतन जिल्हा अध्यक्ष आदरणीय देशमुख साहेबांचा सुद्धा आभार व्यक्त करतो व सोलापूर जिल्ह्याचे आपले कार्याध्यक्ष रवींद्र पाटील साहेब यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो. सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करून मी पुढील अक्कलकोट तालुक्यामधील जे काही पक्ष बळकट करण्यासाठी आम्हाला पक्षाने फेरनिवड केल्या, तालुका अध्यक्ष फेरनिवड केल्याबद्दल मी आभार व्यक्त करून अक्कलकोट तालुक्यामध्ये नगरपालिका असो, नगरपंचायत असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, सगळं पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन काम करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि मी सगळ्यांना पक्षाचं काम जोमाने आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार तळागाळापर्यंत, वाड्या वस्त्यापर्यंत पोहोचवण्याचा विचार मी प्रयत्न करतो. कार्य करताना मी मोर्चे बांधणी करून वाड्या वस्त्यातले सर्व जागे ठिकाणी जाऊन पदाधिकाऱ्यांना घेऊन पक्षाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार व येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, जिल्हा पंचायत जे काही इलेक्शन आहेत त्या इलेक्शनमध्ये मोठे तयारीने सगळ्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करणार. तालुक्यामधले आपले सगळे पदाधिकाऱ्यांना आजी माजी राष्ट्रवादीचे जे काही माझे राष्ट्रवादी तालुक्यामधले पदाधिकारी आहेत, आजी माजी सगळ्यांना घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन मी लवकरच माझे अक्कलकोट तालुक्यामधले कार्यकारिणी जाहीर करणार व माझे पदाधिकाऱ्यांना ग्रामीण भागातले असो, शहरातले असो, सगळ्यांना आवाहन करणार की बाबा येणाऱ्या आगामी इलेक्शनमध्ये आपण सगळे मोर्चे बांधणी करून ताबडतोब कामाला लागावे म्हणून आवाहन करणार. आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांवर प्रेम करणारे व पक्षामध्ये काम करणारे नूतन पदाधिकाऱ्यांचे निवड्या सुद्धा चालू झालेले आहेत. काहीच दिवसात तारीख आपल्याला देण्यात येईल. त्या तारखेनुसार आपण बैठक लावून नूतन पदाधिकाऱ्यांचे सुद्धा निवड्या करणार आहे. ग्रामीणमधले सुद्धा करणार आहे, शहरामधले सुद्धा करणार आहे. त्याच्यासाठी कोण कोण नूतन पद पदाधिकारी इच्छुक आहेत, इच्छुकाने माझ्याशी संपर्क साधावे. माझा फोन नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी वीस तीस झिरो नऊ.